हा, वन टू हा. ए, बोल नका आता कोणी.
हातात काय? हातात काय? हातात काय? हातात आहे साबण. हातात आहे साबण. पाण्यात होतो मासा. पाण्यात होतो मासा. एक घास चिऊचा. एक घास काऊचा. एक घास चिऊचा. एक घास काऊचा. बाळ चोखतो अंगठा. आजीला दे अंगठा. बाळ चोखतो अंगठा. आजीला दे अंगठा. आईच्या हातात बांगड्या. बाबाच्या हातात कडा. आईच्या हातात बांगड्या. बाबाच्या हातात कडा. असे हात धुवावे. असे हात धुवायचे. असे हात धुवायचे. हवेत सुकवायचे. हवेत सुकवायचे. धन्यवाद.
आपल्या देशामध्ये अनेक जातीचे, धर्मांचे, वर्गाचे, वर्णांचे, वंशांचे लोक राहतात. प्रत्येक प्रत्येकामध्ये थोड्याफार प्रमाणात त्याबद्दल अभिमान. मी आहे बुद्धीलाला तुला काय काय येतं? राजाने विचारले. मला जेवता येते, हे उत्तर ऐकून वैचारिक भरणपोषण आपले संत, ऋषीमुनी आणि महा महापुरुषांनी केलेले आहे. त्यांनी आपल्या आचरणातून समाजापुढे. जंगलात राहणारे गमरू माकड खोडकर खोडकर होते. एका दुसऱ्या झाडावर उड्या मारायचे. सुंदर शाळा सत सदा स्वतः आम्ही करणार. ऊन, वारा, पाऊस भिजून शाळेत रोज जाणार. मिळाले सुंदर शरीर, निरोगी, आनंदी व सुखी राहणे हे पूर्णपणे आपल्या सभोवती.
माझी तीन स्वप्ने आहेत. आमच्या देशाचा इतिहास सांगतो की गेल्या तीन हजार वर्षात जगातील लोक येथे आले, आम्हावर आक्रमणे केली, आमच्या भूमीवर ताबा मिळवला आणि आमच्या भूमीला गुलाम बनविले. अलेक्झांडरपासून ग्रीक, तुर्क, Mughal, Portuguese, British, French, Dutch अशी.
एक यंत्र तयार केलं आहे. त्या यंत्रावर ते रंगीबेरंगी सारे करत काय
शाळा व
आपल्या
वारा पाऊस शाळेत रोज जाणार शाळेला.
होता.
जाणार नाही. दुनियादारी दुनियादारी पणाचा मांडव मांडव तर तर.